कधीकधी असं वाटतं की आयुष्यात काही लोक आपल्याला अचानक भेटतात, पण त्यांच्या डोळ्यात पाहताच क्षणी एक अनामिक ओळख जाणवते. जणू कुठेतरी कधीतरी त्या आत्म्यांची आपल्या आत्म्याशी भेट झालेली असते. या भावनेला शब्द देता येत नाही, पण ती अनुभूती अतिशय खोलवर असते. आणि हीच ती सोलमेट संकल्पना, जिच्यात प्रेम हे फक्त भावनिकच नव्हे तर आध्यात्मिक पातळीवर अनुभवलं जातं. आणि विशेष म्हणजे अशा आत्म्यांची ही भेट पहिलीच नसते, ती फक्त परत घडलेली असते. प्रेम जेव्हा एखाद्या जन्मात अपूर्ण असतं, सामाजिक अडथळे, मृत्यू, परिस्थिती किंवा नियतीच्या एखाद्या विचित्र वळणामुळे, तेव्हा ते तिथेच नष्ट होत नाही. त्या नात्याचा गंध, त्या स्पर्शाची आठवण, त्या हृदयातील भावना, सगळं आत्म्याच्या गाभ्यात साठलेलं असतं. अशा अपूर्ण प्रेमाला पुढील जन्म नक्कीच मिळतो. पूर्वजन्मीचं अधुरं प्रेम या जन्मात नव्यानं फुलतं, पण त्यात एक वेगळी ओळख असते. जणू मी तुला कुठेतरी आधी पाहिलंय असं प्रत्येक स्पर्श, संवाद आणि नजरेतून जाणवत राहतं. कर्म हे फक्त आपल्या कृतीचं फल नसतं, तर आपल्या नात्यांचंही उत्तरदायित्व असतं. काही आत्म्यांमध्ये Karmic connection असतं आणि जिथे आधीच्या जन्मात निर्माण झालेली ऊर्जा, गुंतवणूक किंवा अपूर्णता पुन्हा भेटते. हे नातं नेहमीच सुरळीत नसतं. कधीकधी यात संघर्ष असतो, जखमा असतात, तरीही त्यांच्यात एक न मिटणारी ओढ असते. त्या ओढीमागे फक्त मन नसतं, तर पूर्वीचं काहीतरी सोडवायचं असतं, कदाचित माफ करायचं असतं, कदाचित उरलेलं प्रेम पूर्ण करायचं. या जन्मात अशा आत्म्यांची भेट अचानक वाटते, पण ती नियतीच्या वेळेप्रमाणे घडते. त्या नात्याला नाव नसतं, स्पष्ट व्याख्या नसते, पण त्यात एक शाश्वतता असते. प्रेमाचा प्रकार, संवादाची पद्धत, जगणं वेगळं असू शकतं, पण भावनेचं मूळ तिथेच असतं जिथे ते अधुरं राहिलेलं असतं. आणि म्हणून हे नातं अधिक खोल, अधिक परिपक्व, अधिक अनोखं वाटतं. आपण म्हणतो की काही लोक आयुष्यात उशिरा येतात, पण योग्य कारणासाठी. खरं पाहिलं तर ते उशिरा येतच नाही, ते योग्य क्षणी परत येतात. तेच अधुरं प्रेम, तेच गहिरं नातं आणि तीच आत्म्यांची प्रतिज्ञा. यावेळेस आपण पूर्ण होऊ, हेच प्रेमाचं गूढ आहे आणि हेच आत्म्याचं सत्य. हे नातं एका जन्मात संपणारं नसतंच, ते जन्माजन्मांतरीचं नातं असतं, अधुरं पण अखेर पूर्ण होण्यासाठीच.